दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
दिघ्यातील ज्येष्ठ माजी नगरसेवक Ramashish yadav यांच्या विरोधात एका महिलेने बलात्कार व ॲट्रॉसिटीचा गुन्हा Rabale MIDC police ठाण्यात दाखल केला आहे. पीडित महिलेला मदत करण्याच्या बहाण्याने Navi Mumbai परिसरात विविध ठिकाणी शारीरिक अत्याचार केल्याचा आरोप सदर महिलेने केला आहे. Ramashish yadav हे माजी नगरसेवक असल्याने त्यांचा सामाजिक कार्याशी जास्त संबंध आहे. अशातच एका महिलेला मदत करण्याच्या बहाण्याने Ramashish yadav यांनी पीडित महिलेवर महापे व नवी मुंबईतील वेगवेगळ्या लॉजवर तसेच महिलेच्या घरी जाऊन शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यातूनच अनेक वेळा गर्भधारणा राहिल्याने जबरदस्तीने औषध देऊन गर्भपात देखील केला. अशातच महिलेने एका मुलाला जन्म दिल्याने यादव यांनी त्या मुलाचा स्वीकार न करता पीडित महिलेला जातीवाचक शिवीगाळ केली. शेवटी पीडित महिलेने माजी नगरसेवक Ramashish yadav यांच्या विरोधात Rabale MIDC police ठाण्यात बलात्कार व Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास उपनिरीक्षक राहुल गरड करत आहेत.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.